मैदान काय?
नक्कीच बऱ्याच दिवसांचं स्वप्न होतं. आज बैलांना दाखवतं योग जुळून येत नव्हता, आज तो योग आला आणि संघटनेच्या नियमानुसार पहिलंच मैदान झालं आणि पहिल्याच मैदानाला बकासूरला घरी चुरस झाली आणि ज्यावेळेस अस्तित्वाची लढाई होती आज, त्यावेळेस खरंच सर्जानं सिद्ध करून दाखवलं. आज खऱ्या अर्थानं बैलानं पैसे फेडलं म्हणेल. बाप्पू आंबेकरांचं मी खऱ्या अर्थानं आभार मानतो, कारण त्यांना 10:30 वाजता स्वतःचा पायरा फोडून बैल दिला. आपल्याला बैल नव्हताच, ऍक्च्युली बैलच पळवायचा नव्हता, पण मनात जिद्दच होती आज पळायचं. कारण मी बऱ्याच जणांना फोन करत होतो रात्री. या बैलगाडी क्षेत्रात येऊन जे आपण स्वप्न उराशी बाळगलं ते पूर्ण होतं.
मित्रांनो, आजचं जे भाळवणीचं मैदान झालं ते खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे आपल्या सर्जानं. सर, काय सांगचाल आजच्या मैदानबद्दल, कसं आहे मैदान काय?
नक्कीच बऱ्याच दिवसांचं स्वप्न होतं, आज बैलांना दाखवलं, कारण बैला धमक आहे मला माहित होतं आणि बैलावर आपला पहिल्यापासून विश्वास आहे. फक्त योग जुळून येत नव्हता, आज तो योग आला आणि संघटनेच्या नियमानुसार पहिलंच मैदान झालं आणि पहिल्याच मैदानाला बकासूरला घरी जावं लागलं, कारण मोठी बैल डबल पळत होती आणि आज खऱ्या अर्थानं की गरिबाची बैल, लहान बैल उजेडात येतील. काय होत होतं की डबल पळून पळून काय होतं, बारकी बैल गटाला मार खायची होती, त्याच्यामुळे कुणावरती अन्याय होत होता. आज खऱ्या अर्थानं चुरस झाली आणि ज्यावेळेस अस्तित्वाची लढाई होती आज, त्यावेळेस खरंच सर्जानं सिद्ध करून दाखवलं की त्याच्यात काय क्षमता आहे. बऱ्याच जणांनी टीका केली आणि बऱ्याच जणांना, बरेच जण बोलले होते, पण आज शेवटी तो दिवस आला, खूप आनंद होतोय. आज खऱ्या अर्थानं बैलानं पैसे फेडलं म्हणेल मी. 61 फाट्याला स्वप्न पूर्ण झालं होतं, पण आज पुन्हा एकदा ज्यावेळेस त्याच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह झाले होते, मध्यंतरी लागलं सुद्धा होतं बिनजोडला ज्यावेळेस, आणि त्याच्यानंतर ना आज खरंच आज पैसेच फिटले, पांगच फिटले. त्या दिवशी बिनजोडला फिटले असते, पण बिनजोडला काही कारणास्तव काही गोष्टी झाल्या. मात्र आज खरंच डोळ्याचं पारणं फिटलं सर्जानं. दुसरा वडकीचा बैल होता. बाप्पू आंबेकरांचं मी खऱ्या अर्थानं आभार मानतो, कारण त्यांना 10:30 वाजता स्वतःचा पायरा फोडून बैल दिला, कारण आपल्याला बैल नव्हताच, ऍक्च्युली बैलच पळवायचा नव्हता, पण मनात जिद्दच होती आज पळायचं. मग शेवटी बाप्पा आंबेकरांना फोन केला, तुमचा बैल द्या. त्यांनी मोठं मन दाखवलं, कारण मोठं मन दाखवायला हवं आणि आपला स्वतःचा बैल बांधून ठेवून त्यांना आपल्या पायऱ्याला बैल दिला, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. कारण मी बऱ्याच जणांना फोन करत होतो रात्री, बरं म्हणजे आमचे मित्र सहकारी सुनील मोरे यांचा तो मेहरबान खोटे, त्यांना पण फोन केला होता, पण त्यांचं नियोजन झालं होतं. बऱ्याच जणांना फोन केले, पायरा नव्हता. रात्री 10:30 वाजता ऍक्च्युली पायरा झालेला आहे. म्हणजे रणजित बनसोडेंना सुद्धा माहित होतं, ते कॉन्फरन्सवर होते, नितीन शेठ साखरेंना पण माहित होता माझा पायरा काय आहे. आम्ही तिघं कॉन्फरन्सवर होतो, त्यावेळेस सगळ्यांना सुचवलं की वडकीचा बैल आहे मोकळा, त्याला तुम्ही फोन करा. मग तवा पायरा ठरला आणि आज खऱ्या अर्थानं परफेक्ट नियोजन झालं.
सर, आहे ना 61 लाख त्यानं फिडलंच आहे ना?
नक्कीच नक्कीच पैसे फिटले आज. बस या बैलगाडी क्षेत्रात येऊन जे आपण स्वप्न उराशी बाळगलं ते पूर्ण होतं, याच्यापेक्षा पलीकडे काहीच नाही. या बैलानं खूप सारं काही दिलंय, म्हणजे शब्दात मांडता येणार नाही, पैशात ज्याची मोल करता येणार नाही, असं खूप सारं काही दिलंय. खूप भारी वाटतंय, आनंद वाटतंय. अशाच पद्धतीने त्यानं नाव रोशन करावं. विठ्ठल नानांची इच्छा होती, सगळ्या आमच्या ग्रुपच्या टीमची इच्छा होती की कुठं ना कुठेतरी आमच्या बैलांमध्ये क्षमता आहे हे आम्हाला माहित होतं, पण कुठेतरी आपल्या बैलाला कमी लेखायचं तर ते आज सर्जानं खरंच सिद्ध करून दाखवलं. खूप आनंद होत आहे, याच्यापेक्षा काहीच नाही.
सर आहे ना, तुम्हाला आहे ना अनेक जण टीका करत होती, सरांचं स्वप्न स्वप्नच राहणार, पण ते आज भाळवणी मैदानात सर्जन करून दावलं.
नक्कीच नक्की. मागच्या वर्षी भाळवणी मैदानात खऱ्या अर्थानं रुस्तम हिंद केसरीचा मानकरी झाला होता, कारण सेमी फायनलला याची गाडी लॉबी झाली होती आणि खूप चांगला सेमी क्रॉस करून गौतम भाईंकडे ज्यावेळेस बैल होता ना त्याच वेळेस याच मैदानात त्यानं सेमी काढला होता, पण गाडी लॉबी झाल्यापासून त्याला निकाल मिळाला नव्हता. पण आज त्याच मैदानात त्यानं दाखवून दिलं की का त्याचा काय पळ आहे, कारण त्याच्या पळावर महाराष्ट्राला कधी शंका नव्हती, नसेल पण. पण मध्यंतरी काय झालं होतं, थोडासा आजारपणातून आता तिसरंच मैदान आहे, कारण ज्यावेळेस छकड्यात गुतला तेव्हापासून दोन मैदानं झाली, दोन्ही तिसरं मैदान आज आणि खूप छान पळाला. आज फायनल पेक्षा हा जो गटाचा आनंद आहे तर तो खूप आहे. किती जरी फायनल झाले, किती जरी केसरी झालो, तर आजचा दिवस मी कधीच विसरणार नाही.
सर काय हो, म्हणजे अनेक जण बकासूरच्या गटात गाडी झोपत नाहीत.
नाही नाही, बकासूर बैल चांगलाच आहे, मात्र त्याच्या मागची जी काही लोक आहेत, आमचा विरोध त्यांच्याशी होता, बकासूरशी माझा विरोध नाहीच आहे. मात्र काय असतं की कुठं ना कुठं तरी आपल्याला कमी लेखायचं आणि असं करून दाखवायचं, तर शेवटी आपला बैल करून दाखवत असतो. मध्यंतरी बरेच वेळा आम्ही बोलत होतो, काय करतो, त्यावेळेस पण बरेच लोक म्हणजे सर शांतता ठेवा, संयम ठेवा. आज तो संयम कामी आला आणि आज संघटनेच्या नियमानुसार झालं, खूप छान वाटलं आणि बैल गटपास झाला आणि बाकीची बैल आता गाडीत भरून निघून गेली.
सर आहे ना, समालोचक पिन म्हणलं संयम पाहिजे या क्षेत्रात.
नक्कीच नक्कीच. समालोचक पण म्हणतात नेहमी संयम पाहिजे. रणजित बनसोडेंना सुद्धा खूप छान समालोचन केलं आज, त्यांचं पण मनापासून मी कौतुक करतो, कारण त्यांना पण माहित होतं आज माझं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि ते खरंच आज प्रत्यक्षात उतरलं, खूप छान वाटतं. इथून पुढे अजून असे भरपूर स्वप्न पूर्ण करेल. ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
सर आहे ना, तुम्ही आता जेवढी जेवढी बैल घेताय ना तेवढी सगळी नंबरात पळते, अशी कुणाची पळत नाही सर आहे ना
नाही, नक्कीच. नशीब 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 आहे आपलं, चांगले आपली माणसं चांगली, त्याचे सांभाळ करणारे चांगले, सुट्टी मेकर असतील, घरी जोपासणारे असतील, म्हणजे याच्या विजयात सगळ्यांचा हात आहे. एकट्या रंजीत निंबाळकर सरांचं श्रेय नाही, मी फक्त ते बैलाचा मालक आहे, मी फक्त पैसे गुंतवलेत, पण याच्या खऱ्या मागचं जर श्रेय असेल मग ते विठ्ठल नानांचे वडील असतील, पत्नी असतील, काका नाना असतील, आमचे सुट्टी मेकर असतील, किंवा त्याच्यासोबत जे म्हणजे आमचा मुशरफ ड्रायव्हर असेल, दांड्याभाई असेल, अजय असेल, त्याच्यानंतर बरेच अभय असेल, काय जेवढे जेवढे याच्या याच्या श्रेयात वाटा, त्या सगळ्यांचं श्रेयात वाटा आहे. पुन्हा हे एकट्याचं स्वप्न नव्हतं, हे सगळ्यांचं स्वप्न होतं आणि आज त्यांना ते करून दाखवलं.
सर पैशापेक्षा गाडीपेक्षा गुलाला लय महत्व आहे.
नाही नाही, गुलाला लय महत्वाचं आहे. प्रत्येकाला वाटत असतं आपण गुलाल व्हावा, पण आजचा विजय गुलालापेक्षा खूप मोठा आहे, खूप त्याची मी तुलनाच करू शकत नाही. आतापर्यंत आपल्या या ज्या कारकिर्दीत, बैलगाडी क्षेत्राच्या कारकिर्दीत 61 फाट्याच्या मैदानानंतर जर आज खरा आनंद आज झाला असेल तर तो आज झाला, खूप छान वाटतंय.
सर आहे ना, कमिटीच्या निर्णया कमिटीचा निर्णय लागला, एक बैल एकदाच पळणार, त्यामुळे सर अनेक हिरे चमकायला लागले.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आता एक बैल एकदाच पळेल बघा, बकासूर खूप नामवंत बैल आहे, आज त्याला पहिला गट पळूनच घरी जावं लागेल का तर एक बैल एकदाच पळणार आहे. काय की गरीबाची बैल, छोटी छोटी बैल, सर्वसामान्य बैल उजेडात येतील. काय होत होतं, डबल बैल पळण्यामुळे तो डबल पळला की परत त्या गटातल्या 5-6 गाड्यांवर खऱ्या अर्थानं अन्याय व्हायचा, त्यातली एखादी लागली असती तर ती पण लागणार नाही. अशा पद्धतीने होतंय, छान होतंय. बघू आता इथून पुढे कमिटी नक्कीच चांगल्या पद्धतीने पळेल अशा आशा आहे.
सर आहे ना, तुम्ही रिस्कच खूप मोठी घेतली, कारण आज जर तुमचाही पराभव झाला असता तुम्ही तुम्हाला घरी जायला लागलं असतं.
नाही नाही, नक्कीच आमचं ठरलंच होतं, एक तर आम्ही घरी जाऊ किंवा ते घरी जातील. कारण शेवटी काय आहे की रिस्क घेतली पाहिजे जीवनात. जर तुम्ही रिस्कच घेतली नाही, हा मोठा बैल हा छोटा बैल असं जर बैला बैलात कंपॅरिझन करत राहिला तर मग काहीच होणार नाही, गटाला एकट्या एकट्याच गाड्या पळतील. पण आजपासून बघा खरी चुरस मैदानात पाहायला मिळेल. आता इथून प्रत्येक जण सावध भूमिकेतच खेळेल, कारण प्रत्येकाला वाटत असतं आपला बैल जिंकावा आणि त्याच्यासाठी तो प्रयत्न करत असतो. नक्कीच.
तर नाना म्हणले अजून बैल लंगतोय पायात.
थोडा थोडा लंगतोय नॉर्मल एकदम, पण आहे, काही अडचण नाही. स्पीड पाहिलं एवढंच लावतोय, तर स्पीड मध्ये कुठं मला वाटत नाही की कमी आहे. छान वाटतंय, आनंद होतोय, याच्यापेक्षा पलीकडे काहीच नाही.
सर काय हो आजचा आनंद, एवढं प्रेक्षक बघताय आणि तुम्हाला अनेक जणांनी कॉंग्रेट्स केलं.
काँग्रेस म्हणजे आता मगाशी गट झाल्यापासून कमीत कमी 70 ते 80 मिस कॉल आहेत मला. एवढे फोन येतात, कंटिन्यू फोन येतात, मला काय बोलावं हेच कळत नाही. म्हणजे महाराष्ट्रातले जे नामवंत बैलगाडा मालक आहेत त्यांचे सुद्धा फोन येतात, त्यांना सुद्धा आनंद झालाय. कारण प्रत्येकाला माहित होतं शेवटी स्वप्नांचा पाठलाग करणं आपल्या हातात असतं आणि जोपर्यंत स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत जिद्दीनं चिकाटीनं उतरायचं. शेवटी हा खेळ बैलगाड्यांचा आहे, आपला बैलावर आपला विश्वास असणं खूप गरज आहे. शेवटी तो करून दाखवतो, आपल्या विश्वासास पात्र ठरतो.
सर आहे ना, अनेक जण आहे ना स्वप्न स्वप्न राहतंय म्हणून त्याच्या मागे जात नाहीत. सर तुम्ही आहे ना ती 4-5 10 बकासूरच्या गटात पळाला असेल तेव्हा तुम्हाला यश भेटलं हे.
नक्कीच नक्कीच. शेवटी बैलावर आपला विश्वास आहे. ज्या दिवशी आपल्या बैलाला बैल पुरेल, आपल्याला माहित होतं की बैल नक्कीच साध्य करून दाखवणार. ह्याच्यात एकटा सर्जाचं श्रेय नाही, तो वडकीचा बैल आहे आदत कुंडे, नक्कीच बाप्पू आंबेकरांनी घेतलाय. मला त्याचं नाव सुद्धा अजून माहित नाही बघा. म्हणजे एवढं की फक्त तो बाप्पू आंबेकरांनी घेतलाय आणि त्यांना एवढा विश्वासाने सांगितलं सर नक्की आपण पळू, आणि माझ्या शब्दाला त्यांना मान दिला. खऱ्या अर्थानं त्यांचा पायरा झाला होता, त्यांना त्यांचा पायरा तोडून आपल्याला बैल दिला. मनापासून आभार आहेत त्यांचं.
सर आहे ना, अनेक जण म्हणतात
आणि सोन्या ड्रायव्हरचं पण आभार, कारण तो स्वतः म्हटला सर मी आज गाडी हाणतो, तर त्याचं पण आभार. नानांना पण मोठेपणा दाखवला, कारण शेवटी सर्जाच्या गाडीवर नानात बसतात. आज सोन्या ड्रायव्हर म्हटला मी गाडी हाणणार सर, आणि त्याच्या विनंतीला मान दिला. शेवटी गुरु आणि शिष्याचं नातं आहे त्यांचं, नानांचं आणि सोन्या ड्रायव्हरचं. शेवटी शिष्याची इच्छा गुरु पूर्ण करणार नाही तर मग कोण करणार? मग शिष्याची इच्छा पूर्ण केली, सोन्या ड्रायव्हरला आज गाडी बसवलं आणि गाडी आज गुलाला गटपास झाली. खूप छान वाटते. आज गुलाल झाला नाही झाला तरी गुलालापेक्षा फायनलचा एक नंबर केल्यापेक्षा आजचा आनंद खूप मोठा आहे.
आज सर सोन्या ड्रायव्हरला कसं बसवायचं लावलं नियोजन?
नक्कीच नक्कीच. तो म्हटला सर मला बसायची माझी इच्छा आहे. आता शेवटी इच्छा असेल आणि कुणाच्या इच्छा जर असतील ते आपण जर आपल्या हातात असतील पूर्ण करायचे आणि आपल्याकडे जर असेल ते तर आपण म्हणतो चला ठीक आहे. मग नानांना फोन केला, नाना म्हणलं त्याची इच्छा आहे की मला गाडी बसायची. नानांना एका मिनिटात सांगितलं चला बसू द्या, त्याची इच्छा आहे तर काय नाही. कारण शेवटी महत्वाचं असतं की ताळमेळ, आणि सोन्या ड्रायव्हर सुद्धा चांगला ड्रायव्हर आहे, नामवंत ड्रायव्हर आहे. मग अर्जुनची गाडी असू द्या, तेजाची गाडी चांगल्या पद्धतीने तो हाकतोय आणि आता एक चांगल्या टॉपच्या गाड्या पळवतोय, त्याच्यामुळे काहीच नव्हतं. आणि शेवटी नानांचा चेला आहे, त्याच्यामुळे नक्कीच तो कसा असेल तुम्हाला माहितीच आहे.
सर आहे ना, अनेक जण म्हणायला लागलेत आता प्रेक्षक सरांच्यात खूप बदल झाला.
नाही नाही, नक्कीच नक्कीच, कारण मध्यंतरी माणसाची मन दुखवत होती. बरेच बोलण्यामुळे आपली लोकांची मन दुखवली, बरेच जणांशी संबंध तुटले. त्यामुळे आपण म्हटलं आता चला कुठं जास्त कोणाशी वाद विवाद घालायचा नाही, जे काय आहे ते आपला बैल पूर्ण करून दाखवेल. आणि नक्कीच बैल पळतोय. त्या दिवशी एक जणांना स्टेटस टाकला फुरसुंगीच्या मैदानात की अख्खी दावण मारली. वाईट वाटलं होतं की कारण सेमीफायनलला आपल्या ह्याची गाडी होती, सुंदरची आणि बावऱ्याची गाडी मारली होती बकासूरनं, आणि फायनलला साईची आणि सर्जाची गाडी मारली होती बकासूरनच. शेवटी काय खेळ आहे, खेळात हारजीत होत असते, पण ज्यावेळेस ते म्हटले की दावण मारली ते वाईट वाटलं. आज दावण मारली चा परिणाम तुम्हाला कळाला. सर्जानं सिद्ध करून दाखवलं की काय आहे की शेवटी टीका कुठं करायची, काय करायची, याला पण मर्यादा आहेत. आज त्याच दावणीतल्या हिऱ्याने तुमचा कोहिनूर मारला, याच्यातच आनंद आहे, बास स्वप्न पूर्ण झालं.
सर काय हो, म्हणजे युट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बनवत असता, त्यामुळे पैऱ्याला असेल, मैत्रीचा असेल, अडचण होते का हो?
नाही काय अडचण वगैरे होत, कारण मी रात्री 10:30 वाजता पायरा केला याचा. 10:30 वाजता रातच्या पायरा झाल्या, बैल पळणारच नव्हता. नानांना तर सांगितलं तेव्हा नाना झोपतच होते. बघा म्हणले तुम्हाला काय करायचे ती करा. शेवटी 10:30 वाजता पायरा जुळवला आणि बैल आला.
सर काय हो, म्हणजे आता पायाला लागल्यापासून काय अडचण आली का?
नाही नाही नाही, काय अडचण, अजून पळतोय. आता हे मैदान झाल्यानंतर आता 5-6 दिवस गॅपलाच असेल. आता 21 तारखेलाच बैल निघेल. आता पोहणे घालायचे 2 दिवसानं.
सर पेडगावचं काय नियोजन असणार आपल्या सर्जाचं?
अजून काही नियोजन केलं नाही, नानांनाच माहिती आहे. मी तर काही नियोजन केलं नाही, कारण पेडगावच्या नियोजनाची जबाबदारी मी नानांकडे दिली आहे. सुंदरचं नियोजन चाललंय, बघू कसं होतंय.
म्हणजे पेडगावला आपली दावणच पळताना दिसते.
हा, सर्जा सुंदर 21 तारखेला पळतील आणि साई 22ला पळणार आहे.
सर धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.